Kalina विधानसभा मतदारसंघातील वॉर्ड क्रमांक 89 आणि 91मध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार राजहंस सिंग यांच्या आमदार निधीतून विविध विकास कामे करण्यात येत आहे आणि या विकास कामाचा भूमिपूजन उत्तर मध्य मुंबईचे महामंत्री डॉक्टर नितेश राजहंस सिंग यांच्या हस्ते करण्यात आले. या कामामध्ये स्वामी विवेकानंद नगर वाकोला ब्रिजजवळ खुले सभागृह बांधकाम करणं, यशवंत नगरमधील अंबेमाता सार्वजनिक मंडळ येथील वाचनालयाचे नूतनीकरण व खुले सभागृह करणं, तसेच चिरखेनगर येथील शौचालयाचे नूतनीकरण या कामाचा समावेश आहे. यावेळी भाजपाचे संयोजक चंद्रकांत मोरे, मंडळ अध्यक्ष बीना देवेकर, शंकर मुळीक, भालचंद्र सिंह, दीपू सिंह, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे स्थानिक पदाधिकारी या कार्यक्रमावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.